काही वर्षापूर्वी सन्मान्य गाडगीळ समिती या जिल्ह्यामध्ये येऊन अहवाल बनवण्यासाठी भेटी दिली असताना त्यावेळी आम्ही गाडगीळ समितीचे समर्थन करून गाडगिळांच्या अहवालाला पाठिंबा देत होतो. आणि त्याचवेळी सध्याचे जिल्ह्याचे नवनिर्वाचित खासदार, तत्कालीन पालकमंत्री आणि महसूल मंत्री जनतेला सांगत होते की जर इको सेन्सिटिव्ह झोन झाला तर शेती करता येणार नाही, गुरं पाळता येणार नाही, घरं बांधता येणार नाही, ज्या काही अशा विविध घटना करता येणार नाही असं सांगून सर्वसामान्य जनतेला सांगून फसवण्याचं काम करत होते. पण आज गाडगीळ समितीचा अहवाल अंशतः आणि पूर्ण स्वीकारला असता तर वायनाडला केरळमध्ये झालेली घटना आपल्या जिल्ह्यात पण घडू शकते. ही कळणे मायनिंगमधले पण काही वेळा जे घसरणी झाली त्यावेळी 4-5 वर्षापूर्वी स्लायडिंग झालं त्यावेळी कळलं होतं. पण अशा पद्धतीने गाडगिळांचा अहवाल सिंधुदुर्ग जिल्ह्याला गरज आहे. कारण सिंधुदुर्ग जिल्हा आणि केरळ ह्याच्यामध्ये पाऊस आणि ह्याचा काय फरक पडत नाही, पण सिंधुदुर्ग जिल्ह्यातले लोकप्रतिनिधी आणि सत्ताधारी मायनिंग प्रकल्पच्या पाठीमागे असतात. कोणत्या कारणासाठी असतात त्याचं माहिती नाही. सिंधुदुर्ग जिल्हा पर्यटन जिल्हा असताना अशा प्रकारच्या मायनिंग सिंधुदुर्ग जिल्ह्यात झाल्यानंतर त्याचे होणारे स्फोट किंवा 20 फुटापेक्षा खाली जाऊन ब्लास्टिंग केले जाते काळ्या खडीच्या तिथे, काळ्या दगडांना, त्यामुळे अख्खी माती आणि डोंगर लूज होत आहेत. अशा प्रकारच्या यापूर्वी पुण्यामध्ये पण, महाराष्ट्रात पुण्यामध्ये मळीण येथे, रायगडमध्ये तिळवे येथे होऊन काही मनुष्यहानी पण झालेली आहे. आज वायनाडच्या ढिगाऱ्याखाली 500 लोक मृत पावले आणि 270 लोक अजून असण्याची शक्यता वर्तवलेली आहे. एवढा महाभयंकर अशा प्रकारचं भूस्खलन आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पण काही ठिकाणच्या अहवालाप्रमाणे भूस्खलन होण्याची शक्यता आहे. असे असताना तिलारी धरण क्षेत्राच्या लगत काही ठिकाणी तसेच मांगेली इथे पण त्यांनी काळ्या दगडाच्या ब्लास्टिंग करण्यासाठी प्रशासनाने परवानगी देऊन, तसेच इन्सुली या भागामध्ये अशाच मोठमोठ्या खाण प्रकल्पांना परवानगी देऊन हे खाण प्रकल्प 20 फुटाच्या खाली जाऊन ब्लास्टिंग केल्यामुळे अनेक ठिकाणी भेगा पडले जात आहेत, अनेक ठिकाणी भूस्खलन होण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. आणि त्यामुळे जवळजवळ इको सेन्सिटिव्ह झोनचा अहवाल सहाव्यांदा प्रसिद्ध करून मधल्या काही सावंतवाडीच्या लोकप्रतिनिधींनी गावे वगळण्याकरता पत्रव्यवहारही केलेला होता. त्यामुळे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील जनतेने अशा मायनिंग प्रकल्पांना आणि अशा होणाऱ्या पर्यावरण विरोधी प्रकल्पांना सातत्याने विरोध करण्याची गरज आहे. भविष्यात केरळप्रमाणे, केरळच्या वायनाडप्रमाणे सिंधुदुर्ग जिल्ह्यात पण भूस्खलन होण्याची शक्यता असल्याने आम्ही लवकरच जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊन या ज्या सर्व खाणी, मग काळ्या दगडाच्या असून दे किंवा काही ठिकाणी वाळू उत्खनन, यामुळे जे कठडे किनारे भूस्खलन होत आहे त्याचा धोका जनतेला बसणार आहे. त्यामुळे या ठिकाणी खऱ्या अर्थाने अशा प्रकारचं न होण्या, अशा प्रकारच्या खाणींच्या प्रकल्पाला देताना मग त्या सिलिका असून दे, वाळू असू, खडी असून दे की चिरे असून दे, या सर्व खाणींना चा अहवाल घेऊन, पर्यावरणाचा अहवाल घेऊन परवानगी देणे गरजेचे आहे. मधल्या काळात अशा प्रकारचा आदेश आला होता, पर्यावरणाचे दाखले घेऊन खाणींना परवानगी देण्याचा आदेश आला होता, पण काही लोकप्रतिनिधींनी तो रद्द करण्यामध्ये करून पळवाट काढून परवानगी देण्याचे प्रयत्न केलेले आहेत.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.